क्षेत्र संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना झाली येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना आधी का नाही माझ्या ना इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देणार काय फरक आहे आता खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता

आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची प्रश्न असतील मोहोळ मधल्या अप्पर तहसीलचा विषय असेल जो दम दाटी करून दुसरीकडे घेऊन गेले आम्हाला मग मध्ये दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल माझ्या पंढरपूरच्या कॉरिडोर पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न अक्कलकोटमध्ये पाण्याचे दक्षिण मध्ये पाण्याचे पिकाचे प्रश्न असतील शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय करून मिळाला नाही आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते काल मी गेलेली तिकडे मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी एक एक लाख रुपयाचा स्प्रिंकलर आणि ड्रीप इरिगेशनचं सा सामान घेतलं सरकारने त्यांना सांगितलं की तुम्हाला तीन महिन्यात ह्याचं अनुदान मिळेल आज वर्ष होतोय त्यांना एका गरीब शेतकऱ्यांनी स्प्रिंकलर आणि इरिगेशन त्यांना दमडीचा पण रुपये या सरकारने दिला नाही आहे मी तहसीलदार त्याला तिला फोन केला प्रांतना ते काय म्हणाले अजूनही सरकारचं धोरण ठरत आहे म्हणजे काय कुठे चालले ते लोक एवढं मोर्चावर अन्याय होत असेल तर आजचा मोर्चा त्यासाठी आहे की हे सरकारचा हे खरं तर निगरगट सरकार आहे हे डोळे उघडणार नाहीये शेवटी सत्ता बदल जेव्हा होईल तेव्हाच शेतकऱ्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यात येईल आमच्या सोलापूरकरांना पण